हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन व्हिडिओमध्ये म्हणजे गोडताईंचे मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईनो, व्हिडिओ आहे जुना, म्हणजे जुना म्हणजे शनिवारचा व्हिडिओ आहे. तर <clears throat> शनिवारचं दुपारचं रुटीन आहे, दुपार ते संध्याकाळपर्यंत रुटीन आहे. आणि पुढं जो लास्ट व्हिडिओ आहे शेंगदाण्याचा बेसन, तर तो पण अगोदर बनवून ठेवला होता. आत्ता हा व्हिडिओ छोटा झालेला आहे, त्याच्यामुळं तो व्हिडिओ त्यात ॲड केलेला आहे. तर तुम्ही बोलता की ताई व्हिडिओ का येत नाही मोठे किंवा ब्लॉगिंग का येत, ब्लॉग का येत नाही, तर त्याचं कारण थोडंसं वेगळं होतं, थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तर ते तुम्हाला मी नंतर सांगेन. पण आता सध्या तर ब्लॉग येणार नाही, थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं तर मी ब्लॉग नाही बनवणार. तर थोडा दिवस मी व्हिडिओ शूट म्हणजे रेसिपीचेच व्हिडिओ शूट करेन किंवा शॉर्टकट असे. तर थोडंसं समजून घ्या, पण प्रॉब्लेम काय झाला होता किंवा काय, एवढा काय सिरियस नाही, पण मी तुम्हाला सांगेन नक्कीच. तर ठीक आहे. आणि तुम्ही आता व्हिडिओ बघा. आता व्हिडिओमध्ये तेच सांगायचं कारण होतं की तुम्ही म्हणता ताई व्हिडिओ येतात, व्हिडिओ येतात आणि छोटे येतात, रेसिपी येते किंवा छोटे व्हिडिओ येतात, तर त्याचं कारण तर म्हणून मी सांगितलं की व्हिडिओ रेसिपीचे व्हिडिओ येण्याचे किंवा ब्लॉगिंग नाही येण्याचे किंवा व्हिडिओ छोटे येण्याचे कारण हेच आहे. थोडंसं हे झालेलं आहे प्रॉब्लेम. तर प्रॉब्लेम एवढा काय पर्सनल वगैरे काही नाही, तर थोडा दुसराच प्रॉब्लेम आहे. तर मी तो नक्कीच सांगेन. प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ द्या, मग मी नक्कीच सांगेन प्रॉब्लेम काय होता ते पण तुम्हाला समजेल मग. तर पुढं तुम्ही बघा, पुढं माझा आवाज म्हणजे रेसिपी सांगेन मी, जे अगोदर शूट केलेली होती ती रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट छान छान अशा कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका ताईंनो. व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की सांगा. तुम्ही तुमचा प्रतिसादशिवाय व्हिडिओ काढण्यास म्हणजे हे होत नाही, प्रतिसाद करत राहा. आणि हे शनिवारचंच आहे, संध्याकाळचा आहे व्हिडिओ हा. तर दुपारचं दाखवलं, सुकट बटाट्याचं कालवण केलं होतं, भात आणि लस्सी पण बनवली होती. आणि तुम्हाला मनी प्लांटचं झाड दाखवलं, तर ते झाड तुम्हाला अगोदर दाखवलेलं मी 2-3 महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी. तर एकच राहिलं होतं, तर घरात लावलं होतं मी, एकच राहिलं म्हणून, पण ते घरामध्ये पण येईना, दोनच पानं आले होते. नंतर ते दोन पानं पण खराब झाले. मग मी नंतर शेवटी बाहेरच लावलं, तर ते बाहेर लावलं. आता बघू शकता ते किती छान असं आलेलं आहे ना. तर मी लाकूड लावून त्याला मस्त असं बांधून ठेवलेलं आहे मस्त असं. तुम्हाला परत एकदा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, पण तरी परत एकदा मी शेअर करेन. मनी प्लांटचं झाड खूप छान वाटतं. म्हणजे गेलेलं झाड परत एकदा आलं तर मस्त असं वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते पण मला कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, आज आपण रेसिपी बघणार आहोत शेंगदाण्याचं बेसन. झटपट असं होणारं आणि चविष्ट, सर्वांना आवडणारं शेंगदाण्याचं बेसन कसं करायचं. तर शेंगदाणे भाजून घेतले, हिरवी मिरची, लसूण, जिरे, हळद, मीठ हे सर्व वाटून घेतलं आणि तेलामध्ये राई, कढीपत्ता आणि मसाला वाटलेला टाकला. मस्त असं फिरून घेतलं, पाणी घातलं आणि मस्त असं कसं बेसन करून घेतलं. भातासोबत खूप छान लागतं. कशी वाटली आजची साधी सिंपल छोटीशी रेसिपी? नक्कीच आवडली तर नक्कीच फॉलो करा. चला तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.